प्रभू रामरायाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पूर्वसंध्येला मातोश्री मित्रमंडळ आयोजित श्रीराम महाआरती, महाप्रसाद, भजन, फटाकेबाजी करण्यात आली. यावेळी आमदार राहुल ढिकले, गजानन शेलार, अशोक पाटील मोगल, गोकुळ पिंगळे, कलावती गायकवाड, परिसरातील नागरिक व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. माजी नगरसेवक अशोक सातभाई व मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत वाणी, विशाल सातभाई आणि कार्यकर्त्यांनी आयोजन केले होते. मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. लाडूचा महाप्रसाद देण्यात आला. विशेषतः मुस्लिम समाजाचे अहमद पठाण, मुजावर शेठ, खतीब साहेब यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच गजानन शेलार, गोकुळ पिंगळे, अशोक पाटील मोगल यांच्या हस्तेही आरती करण्यात आली.
आज मातोश्री मित्र मंडळाच्या वतीनं जेलरोड येथे प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीच्या स्थापनेच्या निमित्तानं मातोश्री मित्र मंडळाच्या वतीनं भजन संध्या, महाप्रसाद, महाआरती आणि फटाक्याची आतषबाजी या ठिकाणी करण्यात आली. अतिशय धूमधडाक्यामध्ये जेलरोडवासियांनी ह्या महाआरतीला या ठिकाणी प्रतिसाद दिला. सगळे भाविक या ठिकाणी राममय या ठिकाणी वातावरण झालं होतं. आज रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी झाली आहे. मी सर्व भारतवासियांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं हे रामराज्य येवो, सुखी राज्य येवो अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो.